रामकृष्ण हरी. आज गुरुवार आणि गुरुवारचं आज बुधवार, आज बुधवार बघा, उद्या गुरुवार आहे. तर गुरुवारसाठी कार्यक्रमासाठी बांधकामाचं आतलं संपूर्ण पूर्ण करायचं आज प्रयत्न आहे. तर बघू आता काय होतं आहे ते, आज काय करतात. म्हणजे मिस्त्री 2-4 मिस्त्री आलेत, संपूर्ण वेल्डिंगचं काम होतं ते पण चाललं आहे. उद्या गुरुवारच्या कार्यक्रमासाठी बघा आतलं काम सगळं ते पूर्ण करणार आहेत. रामकृष्ण हरी. आणि आत्ताच बघा कच कमी होती तर कच्ची गाडी बिडी आली बा. आता खरंच म्हणजे काम अगदी 8 दिवसात त्यांनी फायनल केलं. पण नंतर मग तसं 25 तारखेपर्यंत बाकीचं किरकोळ काम आहे, पण बघू आता. पण आजचं आतलं काम पूर्ण चालू झालं आहे. सकाळी क्रेशर संपलं होतं आणि कच संपली होती. तर बघा एक ट्रॅक्टर आणि एक हे बघा एक गाडी आली बघा इथं खाली व्हायला. तर आता त्यांनी केलं बघा खाली. आज म्हणजे बुधवार, उद्या गुरुवार फायनल चाललंय करायचं. पण समजा आपलं 25 तारखेपर्यंत होईल पहा. हे पहा, हे सगळं शेड टाकून सगळं काम झालं आज बघा. ही थोडी क्रेशर प्लास्टर आणि याला कमी पडली होती, ती मागवली तर लगेच आली पहा. हे अतुल शेठ बेंद्रे यांच्याकडे खडीचं क्रेशर सगळंच काम आहे. त्यांनी सगळं अगदी टायमाच्या टायमाला हजर केलं. त्यामुळे कामात काय कुठलीच अशी अडचण नाही आली की सामान कमी नाही. ते आता चौकटीचं काम ठरलं होतं कुठं बसवायचं, तर ते आता सांगपाळ मामा लगेच गेले पा नवऱ्याला आणि ते पाईप घेऊन येतो म्हणजे लगेच आता बांधकामात ते चौकट पण लगेच भेट करून घ्यायची. ते आले आणि लगेच गेले पा आणायला. तर हे सगळे अगदी कामगार भक्त मंडळी आमची सगळी तत्पर आहे. बघा हे शेडचं संपूर्ण अगदी काम झालं. आता साईची भिंत पण सगळं आज होईल या पद्धतीचं झालंय बांधकाम. आत्ता फायनल होत आलं आहे. पाठीमागचं झालं पहा आता बांधकाम. आता पुढं पायरी, हे पुढं पायरी आणि हे चौकट उभी केली बघा आता. आणि ह्या चौकट्या मापाचं बांधकाम म्हणजे अजून बांधकाम अजून पूर्ण होईल. आणि उद्या प्लॅस्टर, उद्या गुरुवार आहे, कारण बरोबर 8 दिवसात अगदी सगळं ओके झालं. आणि उद्या गुरुवार, गुरुवार असल्या कारणानं उद्या बहुतेक काम बंद राहील, कारण आता ही पायरी बिरी झाली म्हणजे ओके काम झालं. आणि पुढून पुढचा पत्रा टाकायचा, पण तो नंतर टाकायचा, तो प्लास्टिक पात्रा आहे. तर बघा सुंदर असं म्हणजे मापात अगदी कामाचं नियोजन झालं बा. गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त. असं पद्धतीचं झालं. चौकट.